नमस्कार, माझं नाव मिली संदीप सनस. जनता सहकारी बँकेच्या अमृत महोत्सवा वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा आणि महिला दिनाच्या सुद्धा हार्दिक शुभेच्छा. लास्ट 10 वर्षापासून मी ह्या क्षेत्रात आहे, बिझनेस करते आहे. माझं जे मेनली बिझनेस आहे ते बेकरी रॉ मटेरियल आणि हॉटेल सप्लाय आहे. पुण्याच्या मोठ्या मोठ्या प्रॉपर्टीजमध्ये आपलं मटेरियल जातं. होरेका बिझनेस म्हणतात ह्याला. तर होरेकाचा बिझनेस आहे आपला. मेनली आपल्याकडे 4 ते 5 वेगवेगळ्या डिस्ट्रीब्युटरशिप्स आहेत. क्रीम जी केकवर लागते त्याची आहे, परत क्लिअर वॉटर म्हणून वॉटरची एजन्सी आहे, सीझनिंग आहेत, ग्रेव्ही आहेत, पास्ता आहेत, परत रेडीमेड ग्रेव्हीज आहेत. ह्या सगळ्या जास्त करून यूज हॉटेल्समध्ये होतात आणि ह्या सगळ्यांची आपल्याकडे डिस्ट्रीब्युटरशिप आहे. आपण मेनली डिस्ट्रीब्युटर ज्या कंपनीचे आहोत त्या कंपनीचे सेल्स पर्सन आपल्याला ऑर्डर आणून देतात. ऑर्डरिंगचं आणि मार्केटिंगचं काम त्यांच्याकडे असतं. त्या पुढचं डिलिव्हरी देण्यापासून तर पेमेंटपर्यंतचं बाकीचं सगळं काम हे आपण करतो. आपण इथनं ऑर्डर आली की माल प्रोसेस करतो, द्यायची डिलिव्हरी अरेंज करतो, बिलिंग प्लस तिथं त्यांच्या प्रिमासेसमध्ये मटेरियल पोचवतो. मटेरियल त्यांना भेटल्यानंतर एक महिन्याभराचं साधारणपणे क्रेडिट असतं. त्यानंतर त्यांना पेमेंटसाठी फॉलोअप होतो आणि त्यांच्याकडनं पेमेंटचा फॉलोअप घेऊन ते केलं जातं. इन बिटवीन that त्यांची ऑर्डर रिपीट यावावी त्यासाठी पण आपण त्यांना परत ती कॉर्डिनेट करतो. अशा प्रकारचं एक छोटीशी प्रोसेस आम्ही फॉलो करतो. डिजिटल वर्ल्डमध्ये महिलांना थोडंसं जास्त कारण प्रॉब्लेम होतो, खास करून वर्किंग वुमनला ह्यासाठी होतं की त्यांना घरी जर बेबीज असेल तर त्या बेबीजचं फ्युचर बघून, स्वतःचं करिअर बघून आणि घर सांभाळून त्यांना हे बिझनेस वगैरे करावा लागतो. कारण आजकाल कॉम्पिटिशन एवढी वाढलेली आहे की त्या वाढलेल्या कॉम्पिटिशनमध्ये स्वतः पण प्रूव्ह व्हायचं असतं, प्लस आपल्या पोरांनाही प्रूव्ह करायचं असतं. तर ते सगळं सांभाळून करणं थोडंसं अवघड जातं, पण ठीक आहे, तरीसुद्धा ते महिला करून घेतात. जसं किचनमध्ये ते पूर्णपणे पार पाडतात व्यवस्थितरित्या, तसं बिझनेस वगैरे पण व्यवस्थित सांभाळून घेतात, त्याचा प्रॉब्लेम नाही येत.
स्वतःवर कॉन्फिडन्स ठेवायला पाहिजे बस. मेनली वुमन्स लोकांनी स्वतःवर कॉन्फिडन्स ठेवायला पाहिजे की आपण करू शकतो म्हणून, आणि घरच्यांची साथ ही खूप महत्त्वाची आहे. जर घरचे त्यांना व्यवस्थितपणे साथ मिळत असेल तर महिला कुठंच बाहेर कमी पडणार नाही. आणि स्वतःवर विश्वास ठेवून जर ते स्वतःच्या करिअरसाठी जर बाहेर निघाले तर 100% त्यांना यश भेटेल. जनता सहकारी बँकेला मी लहानपणापासूनच, म्हणजे माझा जन्म इथंच झाला आहे. साधारणपणे मी 81 82 व 1982 पासून मी जनता सहकारी बँकेला ओळखते. माझं स्वतःचं पहिलं सेव्हिंग खातं तिथंच आहे. तेव्हापासून जनता सहकारी बँकेला ओळखते आणि जनता सहकारी बँकेने माझा हा बिझनेस चालू करायला पण मला खूप मदत केली. म्हणजे मला कुठंच कधी काही प्रॉब्लेम येऊन दिला नाही. बिझनेससाठी कॅश क्रेडिट लोन सगळंच त्यांनी व्यवस्थितपणे आणि कुठल्याही छोट्यातल्या छोटी गोष्टसुद्धा ते खूप व्यवस्थितपणे आणि खूपच छान रीतीने आमच्यासाठी करतात ते. हल्लीच्या पिढीतली पोरी ऑलरेडी बऱ्याच प्रमाणे आणि खूप छान रीतीने स्वतःच्या करिअरसाठी बघतात आहे. ते खूप टॅलेंटेड पण आहे आणि त्यांना बऱ्याच गोष्टी डिजिटल युगमुळे त्यांना बऱ्याच गोष्टीचा सपोर्ट पण मिळतो आहे. त्यामुळे त्यांनी त्यांच्यातली जे काय क्वालिटीज आहे ते त्यांनी त्यांनी डेव्हलप करावी, चांगलं एज्युकेशन घ्यावं त्या बाबतीतलं आणि त्या रीतीने त्यांनी पुढं जावावं. स्वतःच्या प्रत्येक आवडीनिवडी जपत आणि घर सांभाळून, परिवार सांभाळून ते पुढचं स्वतःचं करिअरही सांभाळू शकतात. पण खरंच म्हणजे हल्लीची पिढी खूप टॅलेंटेड आहे. अजून एकच सांगायचं होतं की मुली हे प्रत्येक क्षेत्रात पुढे जाऊ शकतात, असं कुठलंही कार्य नाही आहे जे करू शकत नाही. ते ते सगळंच करू शकतात, फक्त त्यांना स्वतःवर कॉन्फिडन्स पाहिजे. बस एवढं असं सांगून महिला दिनाच्या हार्दिक शुभेच्छा देऊ इच्छिते. धन्यवाद.